ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी शहरात हलगी वादन स्पर्धा, अकरा स्पर्धकांचा सहभाग, करण माने स्पर्धेत प्रथम. हुपरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डी जी एम बॉईज मार्फत भव्य असे हलगी वादन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये एकूण अकरा स्पर्धकांनी भाग घेऊन आपापली कला सादर केली. अतितटीचा या हलगी वादन स्पर्धेमध्ये करण माने प्रथम क्रमांक, धीरज साठे द्वितीय क्रमांक, अतुल माने तृतीय क्रमांक, उत्कृष्ट खैताळ वादन रोहन भोसले ग्रुप, उत्कृष्ट घुमके वादन युवराज गायकवाड ग्रुप अशा प्रकारे क्रमांक स्पर्धकांनी पटकावले. या स्पर्धेचे उद्घाटन हुपरी पोलीस स्टेशनचे ए पी I Shri Lokhande यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून राजू भोरे रणदेववाडी व सतीश कंगणे हुपरी यांनी काम पाहिलं. यावेळी नगरसेवक फरीक मुल्ला, विशाल आवळे, पी जी चॅरिटेबल ट्रस्टच्या संचालिका वैशाली कंगणे, पप्पू लोंढे, बाबासाहेब कंगणे, भोपाळ कंगणे, मारुती लोंढे, अनिल धोंगडे, राजू भोरे आदी मान्यवर कार्यकर्ते व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.